You're watching Ahmednagar City Channel.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तारकपूर येथे वैष्णव तरुण मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात घटस्थापना करण्यात आली. गेल्या 21 वर्षापासून वैष्णव मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. 9 दिवस महिलांसाठी उपक्रम राबवले जातात. यावेळी अजिंक्य बोरकर, जितू गंभीर, जितू सदवानी, जॅके नवलानी, कनू गोपलानी, अमोल गाडे, गजेंद्र भांडवलकर, केतन क्षीरसागर, जयकुमार रंगनानी, ज्युनियर विश्वकर्मा, गिरीश गुरबानी, हिरा पंजवानी, चिंटू गंभीर, कुणाल गंभीर, सोनू गंभीर, गौतम होंडे, सिमरन गंभीर, परब गुलाटी, करण कुकरेजा, संजू अहुजा, जितू रामनानी, बाबू नवलानी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या इथे तारकपूर भागामध्ये नवरात्रानिमित्त वैष्णवी तरुण मंडळ आज वर्ष 21वी, गेल्या 21 वर्षापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेवक जितू भैया गंभीर हे गेले 21 वर्ष तारकपूर भागामध्ये मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव साजरा करतात. आज घटस्थापनेच्या निमित्ताने वाजत गाजत आज वाद्यपथकाच्या स्वागताने आज देवीची घटस्थापना आज तारकपूर भागामध्ये होत आहे व नवरात्रामध्ये तारकपूर भागामध्ये आपल्या जे वैष्णवी तरुण मंडळ आहे यामध्ये 9 दिवस विविध महिलांसाठी उपक्रम राबवले जातात व इथं महिलांसाठी जे काही भक्त असतात त्यांची भक्तांना जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी आज जितूभाई यांच्या माध्यमातून आज तारकपूरमध्ये केली जाते. व आज नगर शहरामध्ये जर बघितलं तर तारकपूर भागामध्ये हे नवरात्र उत्सव हा मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो. तर आज नवरात्राच्या घटस्थापनेच्या निमित्ताने नगरवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले जितूशेठ गंभीर यांचे जे वैष्णव मंडळ आहे, वैष्णवी मंडळ आहे, त्या शारदीय नवरात्र उत्सव आज त्यांचा चालू झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे दररोज त्यांचे विविध कार्यक्रम महिलांसाठी असतील, पुरुषांसाठी असतील किंवा लहान मुलांसाठी असतील, ते मागच्या जवळपास 20 ते 22 वर्षापासून ते घेत आलेले आहेत आणि असाच त्यांचं कंटिन्यू पुढं आपले संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पुढे चालू राहील ही मी आशा व्यक्त करतो, विश्वास व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्व नगरकरांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील. धन्यवाद.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.